नमस्कार मित्रांनो, आपला बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार संदर्भात एक महत्त्वपूर्ण बातमी आली. ही बातमी आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहे. भांडे मिळण्यास पुन्हा एकदा सुरू झाली आहे. कोणाला तर बांधकाम कामगार यांना या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू किंवा जिल्ह्यामध्ये सुरू या ठिकाणी सांगितलं आहे. या ठिकाणी टायटलसुद्धा की पुन्हा बांधकाम कामगार यांना भांडी मिळण्यास सुरुवात, या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू. तर या संदर्भात आपण पूर्ण अशी माहिती पाहू. या ठिकाणी की महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांच्यामार्फत जे नोंदणीकृत कामगार आहेत मंडळाकडे किंवा ज्यांचे खाते सक्रिय आहेत, नोंदणीकृत असून सुद्धा देखील काहींचे खाते सक्रिय नाहीत, तर ज्यांचे या वर्षीचे खाते सक्रिय आहेत अशा सर्व बांधकाम कामगारांना किंवा नोंदणीकृत जे बांधकाम कामगार आहेत त्यांना 13 फेब्रुवारी 2024 पासून हे भांडी योजनेचा सेट मिळत आहे. आता हा तुम्ही पाहिजे, ही तारीख 13 फेब्रुवारी 2024 आहे, पण शासनामार्फत GR हा 18 जानेवारी म्हणजे 18/1/2021मध्ये आला होता. त्याच्यानंतर 3 वर्षानंतर ही भांडी वाटप सुरू करण्यात आली. आता 13 फेब्रुवारी 2024 पण सुरुवात झाली होती आणि I think 15 मार्चपर्यंत ही चालली होती. या ठिकाणी तारीख शोधली की 15 मार्च 2024पर्यंत ही भांडी वाटप चालू झाली होती. त्यानंतर बंद करण्यात आली, कारण जे निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या होत्या त्याच्या एक महिन्या अगोदर ही भांडी वाटप बंद करण्यात किंवा आचारसंहिता चालू होती. त्यानंतर जे सरकारी योजना आहेत ते बंद होतात. ओके, तर त्याच्यामुळे ही भांडी वाटप योजना ही सरकारने बंद केली होती. पण ज्या आता जिल्ह्यामध्ये निवडणूक म्हणते या ठिकाणी की मतदान झालेले आहेत, तर अशा काही जिल्ह्यामध्ये ही भांडी वाटप योजना सुरू करण्यात आली आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील जे जिल्हा कामगार सेतू केंद्र आहे त्या ठिकाणी किंवा जे कामगार आयुक्त कार्यालय ह्या ठिकाणी चौकशी करून या भांडी योजनेचा सेट तुम्ही घेऊ शकता, जर तुम्ही नोंदणीकृत बांधकाम कामगार असेल तर. तर आता काही जिल्ह्यामध्ये सुरू झाली, तर या जिल्ह्यासंदर्भात आपण माहिती पुढे पाहणारच आहे. आता या ठिकाणी ही दिली की 13 फेब्रुवारी 2024 पासून सुरू झाली होती आणि 15 मार्चपर्यंत ही चालली होती. त्यानंतर आचारसंहिता लागली होती. ओके, तर भांडी या ठिकाणी बघा, पुन्हा एकदा टायटल आहे की भांडी मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्र काय. त्याच्यामध्ये तुमचे आधार कार्ड लागणार आहे, कामगाराचे कार्ड लागणार आहे. ऑलरेडी तुम्ही जर नोंदणीकृत असाल तर तुम्हाला बांधकाम कामगाराचे कार्ड मिळते या ठिकाणी. त्यानंतर 1 रुपयाची कामगाराची पावती, नंतर भांडी मिळवण्यासाठी असणारा जो फॉर्म आहे प्रपत्र ई, हा फॉर्म तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर भांडी घेताना हा फॉर्म कोणता आहे तर तुम्हाला तारीख वगैरे तारीख व वार घेण्यासाठी आहे. आणि हमीपत्र तुम्ही भांडी घेताना म्हणजे घरातून एकानेच लाभ घेतला या संदर्भात ही हमीपत्र आहे, त्याची लिंक मी सुद्धा या पोस्टच्या खाली दिली. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये किंवा पिन कमेंटमध्ये ही लिंक, या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पोस्टवर येऊ शकता. त्यानंतर रेशन कार्डची झेरॉक्स आणि जाताना तारीख वार यासाठीचा अर्ज म्हणजे प्रपत्र ई हा लागणार आहे. आता कोणासाठी ही योजना आहे या संदर्भात ऑलरेडी आपण माहिती पाहिली आहे. या संदर्भात डिटेल अशी माहिती आपण खाली पाहू हायलाईटमध्ये. तर ह्या ठिकाणी हायलाईट आहे योजना काय, तर बांधकाम कामगार यांना भांडी सेट योजना कधी सुरू झाली 2024 पासून. GR कधीचा आहे हा 18 जानेवारी 2021चा GR आहे. कोणी सुरू केली योजना तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांच्यामार्फत चालत एक इन्स्टिट्यूट आहे बांधकाम कामगारासाठी.
ओके, नंतर लाभ 30 नगाचा भांड्याचा सेट, याच्यामध्ये कुकर, ताट, तांबे सर्व धरून एकूण 30 नग होतात. खर्च काय आहे मिळवण्यासाठी, तर हे मोफत आहे. पण कोणासाठी, तर जे बांधकाम कामगार आहेत म्हणजे मंडळाकडे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांच्याकडे जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे त्यांनाच हा सेट मोफत दिला जातो. इतरांना आहे का, तर नाही याचं उत्तर. भांडी मिळवण्यासाठी अर्ज पद्धत कशी, तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन आहे, तर दोन्ही पण आहेत, पण ऑनलाईनची लिंक सध्या तरी अवेलेबल झाली नाही, त्याच्यामुळं ऑफलाईन ही पद्धत आहे. पण ऑनलाईन लवकरच येणार आहे. ऑनलाईन लिंक महाबीओसीडब्ल्यूच्या वेबसाईटवर तुम्हाला जे योजनांचा लाभ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अर्ज करता येईल ऑनलाईन पद्धतीने. ओके, नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्र काय, आधार कार्ड, बँक पासबुक आणि 90 दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र. आता या ठिकाणी की बांधकाम कामगारांना भांडी योजनेचा लाभ, तर हा फॉर्म तुम्ही डाउनलोड करू शकता. या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी. ओके, हे अहिल्यानगर जिल्ह्यातील फॉर्म आहे. या ठिकाणी पाहू शकता की 2024 भांडी घेण्यासाठी तारीख वार मिळावी जेणेकरून माझी गैरसोय होणार नाही आपला विश्वास असो. यासोबत हे डॉक्युमेंट जोडून तुम्ही मंडळाकडे जमा करता. मंडळाकडे जमा केल्यानंतर तुम्हाला ते तारीख सांगतील 7-8 दिवसानंतरची. त्या तारखेला जाताना पुन्हा झेरॉक्स काढायचे आणि हा म्हणजे प्रपत्र हीचा हमीपत्राचा फॉर्म त्या ठिकाणी भरून, म्हणजे घरातून एकानेच लाभ घेतला आहे म्हणून इतर कुणीच घेतला नाही, या संदर्भात हमीपत्र ह्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि सोबत ते डॉक्युमेंट दिल्यानंतर तुमचे बायोमेट्रिक पद्धतीने KYC करतील आणि भांड्यासोबत फोटो घेऊन तुम्हाला ते भांडी सेट देतील. ओके, अशा प्रकारे आता बांधकाम कामगाराची यादी कोण कोण नोंदणी करू शकते ह्या ठिकाणी लिस्ट दिली आहे. लिस्ट खूप मोठी, आपण मोजकेच पाहू. त्यानंतर तुम्हाला जर वाचायचं असेल तुम्ही या ठिकाणी क्लिक करून या पोस्टवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी येऊन पाहू शकता. याच्यामध्ये बघा जी इमारतीत काम करतात कन्स्ट्रक्शन वर्क संदर्भात, तर ते सर्व रेल्वे, रस्ते, सिंचन, ट्रॅमे, रेडिओ, नंतर पाण्याचे तलाव, बोगदे, तटबंद, पूर्ण यंत्राचे कामे, वीज पारेषण आणि वितरण, जलवाहिनीचे लाईन पाईप, हे सर्व याच्यामध्ये नोंदणी करू शकतात. ओके, रोटरी बांधकाम, सिंचन पाईप सुविधा बांधकाम आदी सर्व आहेत. आता शासन निर्णय काय, ते ऑर्डर मी तुम्हाला सांगितलं 18 जानेवारी 2021ला हा GR आला होता, त्यामार्फत हे भांडी वाटप सुरू झाले 18 जानेवारी 2021ला. ओके, या ठिकाणी ती माहिती दिली. तर अशा प्रकारे बघा कोणत्या जिल्ह्यात सुरू झाली हे महत्त्वपूर्ण आहे. आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली की ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये किंवा अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये ही नोंदणी पुन्हा म्हणजे भांडी वाटप सुरू करण्यात आली. ह्या ठिकाणी ऑलरेडी दिलेलं आहे, ते अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आले. आता ही पण बंद करण्यात आली होती, पण आता भांडी वाटप योजना ही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आली. तर मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू आली, तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ही भांडी वाटप योजना सुरू केली. तुम्ही जर त्या जिल्ह्यातील असाल तर तुम्ही जिल्हा सेतू केंद्राशी जे बांधकाम कामगार सेतू केंद्र आहे तर त्या ठिकाणी चौकशी करू शकता. ओके, तर मित्रांनो ह्या व्हिडिओ संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, तुम्हाला त्या ठिकाणी मी रिप्लाय द्यायचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि तुम्हाला या पोस्टची लिंक जर पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला भेटेल किंवा जे पिन कमेंट व्हिडिओ आहे त्या ठिकाणी पाहायला भेटेल. ओके, तर मित्रांनो व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून टाका. Thank you.